2 वर्षांनी खासदारकी कधी येतील ते येईल त्यावेळेला येईल, पण आता आपल्या समोर अवघ्या 4 महिन्यामध्ये महाराष्ट्राची विधानसभा आहे. आज तरी आपल्या अधिकाराने सांगू शकतो की या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाचाच आमदार आहे, त्या आपण अधिकाराने सांगू शकतो. समजा ठीक आहे, त्या दुधाची ताक ताकावर भागवली असं म्हणा पाहिजे, तर खासदारकी गेली तरी आमदारकी आपली आहे, पण हीच आमदारकी शाबूत ठेवण्याची संधी आजही 100% आपल्या हातात आहे ना, ती गेलेली नाही आहे. पण ती जर ती गमवायची नसेल तर आपलं काय चुकलं, आपण कुठे कमी पडलो, याचा अभ्यास प्रत्येक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी करण्याची गरज आहे. आणि म्हणून माझी एकच विनंती आहे तालुका प्रमुखांना, उपजिल्हा प्रमुखांना की कोणत्या परिस्थितीमध्ये शिवसेनेचा परिवार मालवण तालुक्यामध्ये वाढवावाच लागेल, अधिकाधिक पदाधिकाऱ्यांना जबाबदारी द्यावीच लागेल. आणि ती देत असताना आता झालेलं मतदान, हे मतदान हरी तुम्ही प्रत्येक ठिकाणी घेऊन त्या त्या गावामध्ये आपल्याला जावं लागेल. किती पडली मतं, किती कमी पडली मतं, आणि तुम्ही सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही, मी सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही. अशा पद्धतीची जी मतं ही कशा पद्धतीने डायव्हर्ट झाली, मग तो पैसा असेल, आपली बेफिकीर वृत्ती असेल, आपला थोडासा आळसावलेला काम करण्याची पद्धत असेल, किंवा आपण कार्यकर्त्यांकडे पोचायला कमी पडलो असेल, अनेक प्रकारची जी कारणं असतील ना, त्या कारणापैकी पैसा हा एक कारण बाजूला ठेवून बाकीची सगळी कारणं सुधारवण्याची तयारी आपली असली पाहिजे आणि ती आपल्या हातात आहे. आपल्या कार्यकर्त्यांना जवळ घेणं, त्यांच्याशी गोड बोलणं, त्यांना कामाला लावणं, त्यांना अधिक गतिशील करणं. जरी काय गणपतीच्या ऐन गणपतीच्या वेळेला आचारसंहिता लागणार म्हणजे लागणारच, पण एकदा आचारसंहिता लागली ही संधी तुम्हाला मिळणार नाही, काम करायला अजिबात मिळणार नाही. कारण त्यांच्या घाणेरड्या वृत्तीला टक्कर द्यायची झाली तर आपल्याला आपलं कर्तृत्व सिद्ध करावं लागेल आणि हे कर्तृत्वाला चालना देण्याचं काम जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, तालुका संघटक ते विभाग प्रमुख, पुरुष, महिला, युवा सेना यांनी आत्ताच ताबडतोब ते हाती घेण्याची आवश्यकता आहे. गावागावामध्ये जा, गावातल्या घरांमध्ये जा, ज्यांनी आपल्याला मतदान नाही केलंय ना त्यांच्या सुद्धा घरामध्ये जाऊन बसा. बघा, तुम्हाला सांगतो, तुमच्या समोर ढासा ढासा ते रडल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी मतदान त्यांना आपल्याला नाही केलेलं आहे ते सुद्धा, कारण त्यांना आता त्यांची झालेली चूक कळून चुकलेली आहे. पण त्या चुकीबद्दल जर आपण त्यांना सांभाळून नाही घेतलं तर मात्र ते म्हणतील काय ह्यांनाच आपली फिकीर पडलेली नाहीये, ह्यांनाच काय देणं घेणं पडलेलं नाही, मग कशाला राहायचं उभं.